येऊ का? भगवान नावाला पाहिजे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री संत भगवान गडावर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली आहे. माझ्यासोबत काही भाविक महिला आहेत, त्या कुठून आल्यात आणि गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांची खास भेट कशासाठी आहे, आपण नक्की त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, आज तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त भगवान गडावर आलात, काय एकंदरीत श्रद्धा आहे, काय सांगाल?
आम्ही आमच्या भगवान बाबांना गुरु मानतो, त्यासाठी आम्ही आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांच्या चरणी आमचे मस्तक टेकण्यासाठी आलो आहोत.
कुठून आलात?
आम्ही माण तालुका दहिवडी.
नक्कीच या ताई आहेत ते लांबून भक्तांचं जे काही श्रद्धास्थान आहे श्री संत भगवानगड, नक्कीच या गडावर आल्यानंतर त्यांना समाधान वाटतं असं त्या नक्कीच म्हणतायत. ताई, तुम्ही कुठे आलात आणि काय आज गुरुपौर्णिमेनिमित्त काय पण
मान तालुक्यातून आलो आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही पहिल्यांदाच इथं आलोय. लय दिवसापासून आम्ही यायचं म्हटलं पण काही आम्हाला जमलं नाही यायला, पण आम्ही पहिल्यांदाच आलोय. आम्हाला छान वाटलं इथं, व्यवस्थित झाला प्रसाद, दर्शन झाले छान, अभिनंदन चांगलं वाटलं.
काय वाटतं ताई तुम्हाला आज गुरुपौर्णिमेनिमित्त?
काय नाही, छान वाटतंय. दर्शन झालं पहिल्यांदाच आम्हाला, त्यामुळे छान वाटतं.
ताई, तुम्ही कुठे आलात?
मान तालुक्यातून आलोय, पळशी गावातून.
पहिल्यांदा आलात का अगोदर आलात?
पहिल्यांदाच आलोय, छान वाटतंय येऊन आम्हाला.
कशाने आलात?
बसने आलोय. आमच्या गावातल्या माणसांनी बस केले.
किती बस आहेत?
9 बस आहेत.
9 बस आहेत.
11 बस आहेत सगळ्या.
नक्कीच पाहिलं गेलं तर हे सर्व लोक आहेत, हे भावी भक्त आहेत, हे खूप लांबून आले आहेत आणि गावातून, एका गावातून 9 बस सुद्धा आलेल्या पाहायला मिळाल्या आहेत. 11 बस या ठिकाणी आलेल्या आहेत. काय वाटतं ताई, तुम्ही एकंदरीत आज या ठिकाणी दर्शन आलात, गुरुपौर्णिमा आहे, काय सांगाल?
छान वाटलं, पहिल्यांदा आले इथं. खूप मोठं मंदिर आहे आणि प्रशस्त आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर श्री संत भगवानगड हे प्रसिद्ध आहे. मन प्रसन्न झालं या ठिकाणी आल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर. नक्कीच भाविकांची काही भक्तांची या ठिकाणची होणारी सेवा ही खरोखरच मन प्रसन्न करणारी वाटली.
गडाचं सगळं डोळ्याला
आमचं देखत झालेलं आहे ना, काय आमच्या देख होत. हा.
तुम्हाला भगवान बाबाची आता आठवण येते का?
येते धुवा. 12 वर्ष बाबा इथे राहिले होते. भगवान बाबा
तुमचं गाव गाव
सोबत होतात का 12 वर्ष बाबांच्या?
मी त्यांच्या संग कडून होतो, पण आम्ही शाळेमध्ये होतो तेव्हा येतात पाहिलं, आम्ही दर्शन घ्यायचो. हे आमचा तांडा, नागोरी तांडा, हे आमच्या इथं रोज आम्ही दर्शन कीर्तन यायचो दररोज एकादशीला. ह्या ठिकाणी एकादशी कीर्तन यायचो आम्ही.
ओके.
आता काय वाटतं तुम्हाला, आज पौर्णिमा आहे?
आजचा म्हणजे फार आनंद उत्सव आहे, आनंदाचा उत्सव आहे आजचा गुरुपौर्णिमा.
बरं, बाबांजवळ आल्यावर एक ऊर्जा मिळते का?
हा.
ऊर्जा बाबा.
ऊर्जा मिळते ना, हवा ऊर्जा, फार ऊर्जा मिळते.
वय वय किती आता?
माझं आता 78 चालू आहे, 47 जन्म आहे.
बर बर बर.
माझं आडनाव, माझं नारायण बाबू वडते असं आडनाव आहे. आम्ही.